पण ही गोष्ट सांगत नाही तुम्हाला, माझ्या डोळ्यासमोर घडलेली हकीकत सांगतो, ऐका. माय बापानं महाराज इतके कष्ट केले, एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे. माय बापानं इतके कष्ट केले, त्यांना एक तर कष्ट करता करता महाराज सगळ्यात अगोदर त्यांना मुलगी झाली. मुलीच्या पाठीवरती महाराज बारा वर्ष परत मुलबाळ नव्हतं. बारा वर्षानंतर काय झाला? मुलगा झाला. सुखी प्रपंच होता. आई कामाला जायची, बाप कामाला जायचा, एकदम सुखी प्रपंच होता महाराज. आणि त्या प्रपंचात करत असताना त्या बा मुलीचं शिक्षण केलं. मुलीची आठवी झाली, नववी झाली, दहावी झाली. आणि दहावीला पोरगी म्हणली, बाबा मला मोबाईल घ्यायचा आहे बाबा. बाप म्हणला, हे बघ शंभर टक्के घेईल, पण दहावीला तू दहावी पास झाली ना, हे बघ अगोदर तुला मोबाईल घेईल. आमच्या बापाकडं बटनाचा मोबाईल आहे, आमच्या बापाकडं हजार रुपयाचा मोबाईल आहे. पोरगी दहावी पास झाली आणि बाप एक दिवस आईला म्हटला, अगं पोरगी दहावी पास झाली, लोकांच्या पोरींची किती हौस आहे, लोकांच्या पोरींची किती मजा आहे, हा? हे बघ आपल्या पोरीला काय घ्यायचंय मोबाईल, जाईल पोरगी निघून. आमची आई काय म्हणली माहिती का बापाला, हे बघा बोरीला बोरं आले म्हणजे लोक दगड, जुन्या माणसांची भाषा आहे, बोरीला बोरं आले म्हणजे लोक दगड मारणार आहे. एक काम करा, वयात आली पोरगी, आता पोरीचं शिक्षण बंद करा, तिला एखादं चांगलं स्थळ बघा आणि पोरीचं लगीन करून टाका. पोरगी म्हणली, आई काही झालं तरी चालेल, पण मला दोन वर्ष अजून लगीन करायचं नाही. बाप म्हणला, जाऊ दे, शिकू दे पोरीला, घेऊ मोबाईल एखादा. आई म्हणली, पैसे कुठून आणणार? बाप म्हणला, एक काम कर, तुझ्या गळ्यातलं दे, मी टाकतो गहाण टाकतो आणि पोरीला मोबाईल घेऊन देतो, सोडू आपण. आमच्या बापानं पवित्र आईचं मंगळसूत्र नेलं, गहाण टाकलं आणि पोरीला बारा हजार रुपयाचा मोबाईल घेऊन दिला. पोरीनं मोबाईल घेतला. पोरगी अकरावीला गेली, पोरगी बारावीला गेली, बारावी पूर्ण झाली आणि आई म्हटली, बस आता, आता पोरीचं लग्न करायचंय. बाप म्हटलं, काय हरकत नाही. पोरगी काय बोलली नाही, लग्न जमलं. <clears throat> लग्न जमलं, लग्न घाई घाई धरलं, पण लग्नाला खर्च करायचा आहे, पैसे करायचे. बापानं अर्धा एकर जमीन विकली. एक एकर जमीन होती, त्याच्यातली अर्धा एकर विकली, अर्धाच एकर राहिली. ते म्हटले, जाऊ द्या पोराला ना बघू नंतर, पोरगं तर लहान आहे अजून. मग बापानं अर्धा एकर जमीन विकली, तयारी केली. एक पंधरा दिवसावर लग्नाची तारीख काढली. गोष्ट सांगत नाही, माझ्या भागात घडलेला प्रसंग सांगतोय. पंधरा दिवसावर लग्न आलंय, रावरीचा बाजार आहे गुरुवारचा. आ बोलता बोलता बापानं सगळीकड महाराज सगळीकड तयारी केली, मंडपवाले, बँडवाले, आचारी, किराणा सगळ्या गोष्टी झाल्यात. आठ दिवसावर लग्न आलं.
आणि बाप पोरीच्या खोलीमध्ये गेला आणि बाप म्हणला, हे बघ आके, आठ दिवसावर तुझं लग्न आलं. आमच्या बापानं कोपरीच्या खिशात हात घातला, दहा हजार रुपयाचा बंडल काढला आणि पोरीच्या हातावर टेकावला. हे बघ पोरी, तुला काय लग्नात खरेदी करायची ती करून घे, तुझा काय मेकअपचा खर्च असेल तो करून घे, परत म्हणू नको बापानं माझी हौस केली नाही. दहा हजार पुरतील का, लागले तर अजून सांग, अजून पैसे देतो. आमच्या बापानं महाराज पोरीच्या हातात दहा हजार रुपये टेकवले आणि बापाच्या डोळ्यातून टपकन पाणी पडलं. अठरा वर्षाची पोरगी बापाला म्हणली, बाबा का ओरडता? आमचा बाप म्हणला, पोरी अगं लाख लाख रुपये खर्च करतात बाप पोरींवर, पण हे दहा हजार रुपये म्हणजे लाख रुपये समज पोरी. आता चालली तू, एक आठ दिवसानं परत पोरगी राहणार नाही माझी इथं. महाराज पोरगी रडायला लागली, बापही रडायला लागला. दोघांनी एकामेकाला समजावलं. बाप निघून गेला. पोरगी दुसऱ्या दिवशी राहुरीचा बाजार होता मावशी, खरेदी करायची म्हणून पोरगी सकाळी आवरून राहुरीच्या बाजारात गेली. बाप काही कामानिमित्तानं बाहेर गेला. बापाला संध्याकाळी सहा वाजले येता येता. संध्याकाळी सहा वाजता बाप जसा आला तसा बाप पोरीच्या रूमकडे गेला. पोरीला पैसे पुरले का नाही बघावे म्हणून बाप पोरीच्या रूम जवळ गेला. तर पोरीच्या रूमला आवाज, दरवाजावर थाप मारली आमच्या बापानं. दरवाजा कोणी उघडे ना. बापानं आवाज दिला, अरे दरवाजा का उघडे ना? तेवढ्यात बापानं खाली पाहिलं तर खोलीला बाहेरून कडी दिसली. बाप म्हणला, माझी ताई अजून आली कशी नाही? म्हणून बापानं आईला आवाज दिला. आई म्हटली, अहो मीच लय वेळची वाट पाहते, पण अजून आकी आली नाही. सकाळी अकरा वाजता गेलेली आहे बाजारात. नंबर बघा दाबून. आमच्या बापानं कोपरीच्या खिशातून हात घातला, कोप आणि कोपरीच्या खिशातून तो बटनाचा मोबाईल काढला, पोरीचा नंबर डायल केला. नंबर कवर या क्षेत्राच्या बाहेर सांगितला, पोरीचा नंबर लागला नाही. आता मात्र महाराज बापाच्या पायाखालची माती सरकल्यासारखी झाली, डोक्यावरचा आभाळ खाली आल्यासारखं वाटायला लागलं, छातीत तर झालं, माझ्या पोरीचा फोन का लागत नाही? बापानं परत दोनदा तीनदा डायल केला, पोरीचा नंबर का लागत नाही? बाप म्हणला, अरे बापाच्या मनात नाही वाईट विचार आला. मुलींनो, आमच्या बापानं नाही वाईट विचार केला. आमचा बाप म्हणला, माझी पोरगी मैत्रिणीकडे गेली असेल, माझी पोरगी पाटलाच्या घरी असेल, माझी पोरगी अमुक अमुक जणाच्या घरी थांबली असेल. आमच्या बापानं नाही वाईट विचार केला. आमचा बाप म्हणला, येईल, अजून अंधार कुठं पडलाय. बोलता बोलता साडेआठ वाजले. साडेआठ वाजेपर्यंत पोरगी आली नाही. आता मात्र बापाला काही सुधरेना. आमच्या बापाकडे गाडी नव्हती महिला मंडळ, आमच्या बापाकडे सायकल होती. बापानं सायकल घेतली. या मैत्रिणीने विचार, त्या मैत्रिणीला विचार, असं करता करता राहुरी त्याला बारा किलोमीटर आहे. बापानं थंडीच्या दिवसामध्ये सायकल हाणायला लागला. काका बारा किलोमीटर सायकल आणली तर आमच्या बापाची कोपरी ओली झाली होती. थंडीच्या दिवसात त्या बापाच्या कोपरीत घाम निघाला. तो बाप महाराज अख्खा बाजार फिरला. याला त्याला विचारत होता, माझी पोरगी बघितली का, माझी पोरगी बघितली का? अकरा वाजेपर्यंत बाजार फिरला महाराज.
काय राहिलं नव्हतं, कागद पडलेली होती, काय राहिलं नव्हतं, उरलेला भाजीपाला फेकून दिलेला होता, काय राहिलं नव्हतं. बाजार तर सुन्न झालेला होता, गावातली पेठ सुन्न झालेली होती. आमचा बाप एकटाच भण्या भण्या हिंडत होता. साडेबाराला आमचा बाप घरी आला. आई जागीच होती, ते भाऊ जागाच होता. आईनं विचारलं, का हो काय झालं, ताई आली नाही का? सांगितलं ताई काय आली नाही. बाप परत तीनदा तीनदा नंबर डायल करत होता, <clears throat> माझ्या पोरीचा फोन का लागत नाही. आणि पावणे एक वाजता त्या बापाचा मला फोन आला. मला म्हणला, महाराज कुठे आहेत तुम्ही? मी नेमकं साताऱ्याला होतो. मी म्हटलं मी साताऱ्याला आहे. मला म्हणे बाबा सकाळी दहा साडेदहा वाजल्यापासून आक्की गेलेली आहे. म्हटलं कुठं? म्हणे बाजारात गेली. म्हटलं मग काय अडचण आहे? म्हणे बाबा पाऊण एक वाजलाय, मी पत्रिका वाटायला गेलो होतो, पोरगी अजून घरापर्यंत पोहोचली नाही, घरापर्यंत पोहोचली नाही. म्हटलं सांगून गेली का? तिच्या मैत्रिणीनं फोन केला का? सगळं फिरून आलोय, बाजार फिरून आलोय, पोरगी नाही आहे, काय झालं असेल माझ्या पोरीला? मी म्हटलं काळजी करू नका, मी येता येता मी फोन करतो, मी काहीतरी नियोजन लावतो, पण एक काम करा, तुम्ही कुठे कुणाला म्हणू नका, आठ दिवसावर पोरीचं लग्न आलंय, इज्जतीचा पंचनामा होईल, पोलीस स्टेशनला जाल तर इज्जतीचा पंचनामा होईल, रात्रभर दम काढा, मी येतोय पहाटे चार वाजेपर्यंत, मी आलो का आपण बघू काय करायचंय. मी फोन बंद केला. मी दोनदा तीनदा नंबर दाबला पोरीचा, नंबर कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर सांगितला, नंबर कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर सांगितला. मायबाप जागे होते महाराज. दोन वाजता दोन वाजता महाराज त्या मुलीनं मला व्हॉट्सअपला मेसेज टाकला, कुठे आहेत बाबा तुम्ही? मी म्हटलं मी साताऱ्याला आहे. अगं आई वडील वाट पाहतायत. तिनं बाकीचं मला काहीच सांगितलं नाही. तिनं मला कोर्ट मॅरेजचं सर्टिफिकेट माझ्या मोबाईलवर पाठवून दिलं, मला पाठवलं. मी वाचलं, फोटो टाकला आणि मलाही कळेना काय करावं. रात्रीचं दोन वाजले होते. मी कोणत्या तोंडानं त्या बापाला फोन करणार आहे का बाबा तुमच्या पोरीचं व्हॉट्सअपवर मला आलंय, तिनं लग्न केलंय पळून जाऊन. मी त्या पोरीला फोन केला आणि तिला सांगितलं, माझी एवढी हिंमत नाही बाई, तुझ्या बापाला तूच सांगू शकते. पावणे तीन वाजता पोरीनं बापाला फोन केला. फोन वाजला, फोन वाजला नाही तर बापाला वाटलं, बापानं पाहिलं पोरीचा नंबर, बाप आरडून म्हणला अरे ताईचा फोन आलाय. बापानं फोन उचलला. मुलीनं, मुली लक्षपूर्वक आहे का, आमच्या बापानं फोन उचलला आणि आमचा बाप म्हणला नाही ताई तू कुठे आहे. आमच्या बापाचं पहिलं वाक्य आहे, ताई तू सुखी आहे ना, ताई तू बरी आहे ना, कुठेस ताई तू, तू कुठे चुकली का, तुला पैसे कमी पडलेत का? त्या पोरीनं सगळं ऐकून घेतलं आणि त्या पोरीनं बापाला सांगितलं, बाबा माफ करा मला, बाबा एवढ्या वेळेस माफ करा मला. बाप म्हणतो पैसे हरवले का? हरवू दे, मी परत पैसे देईल तुला, कशाबद्दल माफ करा, काही चुकलाय का तुझ्याकडून, चुकू दे.
पोरगी म्हणते बाबा तसं नाही हो बाबा, दहावी झाली माझी, दहावी पासून माझं एका मुलावर प्रेम होतं बाबा. बाप शांत झाला. बाबा तुम्ही जे दहा हजार रुपये दिलेत त्या दहा हजार रुपयात आम्ही पळून जाऊन लग्न केलंय बाबा. एवढं बापानं ऐकलं आणि हातातला फोन खाली पडला. बापाची दातखीळ बसली महाराज. बाप शांत झाला. पोरीनं नंबर बंद केला. तोपर्यंत चार वाजेपर्यंत मी घरी पोहोचलो. मी घरी येऊपर्यंत उशीर बराच झाला होता. माझाही नाईलाज झालेला होता. माझ्या आयुष्यात घडलेला प्रसंग आहे. माझाही नाईलाज झालेला होता, कारण मी येईपर्यंत काका त्या घरी काहीच नव्हतं राहिलं. बापाची दातखीळ बसली, बाप सावध केला, पण पुरीनं पळून जाऊन लग्न केलंय म्हणून आमच्या बापानं महाराज गाईच्या गोठ्यात गेला. गोठ्यात गोचेडाच्या औषधाची बाटली पडलेली होती. आमचा बाप औषध प्याला होता. आमचा बाप मरण पावला होता. बाप मेला आणि पोरगी पळून गेली. ही बातमी आमच्या आईला सहन झाली नाही. आमच्या आईनं भरलेल्या विहिरीत उडी मारली आणि आमची आई सुद्धा मरण पावली होती. आणि ते तेरा चौदा वर्षाचं पोरग महाराज ते फक्त त्या मायबापापाशी टुळू टुळू बघत होतं. एकही माणूस तिथं नव्हता. आई एका बाजूला पडलेली आहे, बाप एका बाजूला पडलेला आहे, आणि बारा तेरा वर्षाचं पोरग त्या मायबापाकडे पाहत आहे. माझी गाडी दारात पोहोचली. मला थोडं जायला लेट झालं बुवा, काय राहिलं नव्हतं. मी गेलं, हलवलं. दोनही माणसं गेलेली होती महाराज. गवा गवा आजूबाजूची माणसं गोळा केली आणि आजूबाजूची माणसं गोळा केल्यानंतर महाराज बघितलं हा काय प्रकार आहे, हा काय प्रकार आहे. त्याच ठिकाणी ते प्रकरण दाबण्यात आलं. त्या मायबापाचा अंत्यविधी काढण्यात आला. बारा वर्षाच्या पोराच्या हातामध्ये घागर दिली आईबापाला पाणी पाजण्याकरता. बारा वर्षाच्या पोरानं मायबापाच्या तोंडात पाणी ओतलं. अंत्यविधी झाला, सगळ्या काही गोष्टी झाल्या. लोक म्हणले बाबा काय निर्णय घ्यायचा आहे? बारा वर्षाच्या पोराला ती अर्धा एकर जमिनीच्या सहित त्या बारा वर्षाच्या पोराला त्याच वेळेला अनाथ आश्रमात टाकण्यात आलं. माझा प्रश्न आहे तुम्हाला, मला पुढे सांगायचं नाही काय झालं. माझा प्रश्न आहे तुम्हाला मुलींनो, तुमच्या वाईट वागण्यामुळं आणि तुमच्या प्रेम प्रकरणामुळं आमच्या आईबापाचं जर आयुष्य संपत असेल तर तुम्ही आजही आत्महत्या केली तर आम्हाला काय फरक पडणार आहे? आज तुम्हाला आमचं बोलणं थोडंफार वाईट वाटेल, पण बारा वर्षाचं लेकरू तुम्ही अनाथ केलं नाही, तुम्ही आईचा विचार केला नाही, तुम्ही तुमच्या बापाचा विचार केला. वेळेला कुणीच नसतं कुणाचं, वेळेला कुणीच नसतं कुणाचं. पण माझी विनंती आहे मुलींना तुम्हाला, माय बापाच्या विरोधात जाऊन हे कार्य कधी करण्याचा प्रयत्न करू नका. अन्यथा तुम्हाला वाटतंय कली आहे, तुम्हाला वाटतंय या गोष्टी चालू आहेत बुवा, पण या गोष्टी चालू जरी असल्या, ज्या मुलीचं खरोखर आमच्या बापावर प्रेम आहे ना, ती मुलगी असं पाऊलच उचलू शकत नाही. तुम्ही म्हणताल का तीनदा तीनदा हे सांगता बाबा? सध्याला आमचे पोरं इमानदार आहेत, पण पोरींचा ताल बराचसा वायाला गेलाय. आम्ही पाहतो रोज, पोरं तरी एक वेळेला घाबरतात, पण पोरी घाबरतात का? खरं बोला, घाबरतात का? मुली घाबरायला तयार नाही. तुम्ही कधी घाबरणार आहात?
मला तीन बहिणी आहेत स्वतःला, मला तीन बहिणी आहेत स्वतःला. एक गावठी वाक्य सांगतो तुम्हाला, भुईमुगाच्या शेंगात दाना आहे तोपर्यंत त्याचा मुक्काम पोत्यात आहे. ज्या दिवशी भुईमुगातल्या शेंगातला दाना निघून जाईल त्या दिवशी त्याचा मुक्काम चुलीत आहे. प्रेम या सगळ्या गोष्टी दोन दिवस तुम्हाला याचं सुख वाटेल महाराज. दोन दिवस सूर्याला सुद्धा ग्रहण आहे, चंद्राला सुद्धा ग्रहण आहे. दोन दिवसाची जवानी भुरकून उडून जाईल. मग कोण नसतं. एखादी गोष्ट सातत्यानं आपल्या जवळ असली का त्या गोष्टीचा आपल्याला वीट येतो. प्रेम करा, तुम्हाला प्रेम करायचंय ना, मी म्हणतो एखाद्या पोरावर काय प्रेम करता, एखाद्या मुलीच्या सुंदरतेवर काय प्रेम करता, ज्यानं ही सुंदरता निर्माण केली त्याच्यावर प्रेम करा, तुमच्या जीवनाचं सोनं होऊन जाईल. ज्या मायबापानं तुमच्यावर प्रेम केलंय त्यांच्यावर प्रेम करा.